मंडळी नमस्कार. माझ्या बरोबर बघा केवढ्या छान एक फॅमिली आहे.
नमस्कार
सर नमस्कार.
नमस्कार
मॅडम नमस्कार. दीदी नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय सर, तुमचं कसं काय होतं सगळं, दिवस कसा काय गेला आणि दीदीला आवडलं का?
एकदम छान, एकदम छान. Amazing facility. Yes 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 आवडलं आवडलं आवडलं.
हो हो मस्त दिव्याला फार आवडलं
छान छान. सर कुठून आले तुम्ही?
आम्ही परत येणार. आम्ही डोंबिवलीवरून आलो होतो.
डोंबिवलीवरून आला. अरे वा, पहिल्यांदाच आले का अगोदर आला होता सर तुम्ही?
हो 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 नवी मुंबई. नाही, पहिल्यांदाच आलो आहे,
नाही, पहिल्यांदाच आलोय.
ओके, So great.
पहिल्यांदाच आलो आहे, पण फार एकदम छान.
आणि आम्ही जाता जाता म्हणजे आता जस्ट आपल्या ऑफिसमधनं हे सगळे एक्झिट करत होते, तर त्यावेळेला आमची भेट झाली आणि त्यावेळेला आमची ब चर्चा होता होता आम्हाला मी सरांना विचारलं सर काय करतात वगैरे, सर सरांनी सांगितलं की इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगमध्ये आहेत.
इलेक्ट्रॉनिक्स
आणि मग आमची अशी चर्चा करता करता आम्हाला आमचे विष चायनावरनं विषय निघाला की इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगचा विचार करता करता आपल्या इकडे आपला आणि चायनामध्ये किती फरक आहे. सो सरांनी एक खूप छान आपल्याला एक गोष्ट सांगितली आत्ताच की सर आपली कंपनी काय करायला म्हणजे काय करू शकते आप आपल्या.
आम्ही आत्ताच्या इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये ॲपलसारखा मोबाईल पण आमच्या कंपनीमध्ये बनवू शकतो.
अरे वा,
म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी तुमच्यासाठी जी हवी ती अवेलेबल आहे आमच्याकडे आणि तुम्ही नक्कीच याच्यासाठी आमच्याकडे अप्रोच करू शकता.
अरे वा, <laughs> Great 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 sir, खूप छान.
Thank you.
म्हणजे आपल्या सगळ्यांना म्हणजे आपले जेवढे लोक काही बघतात किंवा काही जे काय आहे तर आपल्या सगळ्यांसाठी जसं सर म्हणाले की एक महा महाराष्ट्रामध्ये आपण एक Saguna Baug त्यांना त्यांना एक आदर वाटला, त्यांना इकडे येऊन खूप छान वाटलं. तसंच सर आम्हाला पण तुमच्या कंपनीचा आणि तुमचा खूप आदर वाटतो की तुम्ही एवढी चांगली टेक्नॉलॉजी तुमच्याकडे तयार ठेवलेली आहे आणि अशी छान वेगवेगळे लोक आपल्याला सतत मिळत असतात की आपण बेसिकली मला मला बेसिकली दरवेळेला असं वाटायचं की आपली जी वर्कमनशिप आहे किंवा कदाचित आपल्या इकडचे लेबर लॉज आहेत किंवा आपल्या इकडची जी असणारी टेक्नॉलॉजी आहे ती कदाचित तेवढी चायनाच्या तोडीस तोड आहे का नाही.
हो हो नाही, आपल्याकडे नक्कीच त्यांच्या थोडीशी कपॅसिटी आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आणि दिवसेंदिवस भारत त्या गोष्टीमध्ये प्रगती करत चालला आहे.
अरे वा. <laughs> सरांची खूप मोठी company आहे आणि खूप छान सरांचं सगळं कार्य आहे.
Thank you, thank you,
So thank you very much sir. आपण नंतर पुढच्या वेळेला नक्की भेटूया.
thank you, thank you. परत भेटूया.
<laughs> दीदी thank you.
चालेल चालेल.
दीदी सगळ्यांना घेऊन आली आहे.
Thank you, thank you.
Madam thank you. <laughs> अच्छा thank you.
चला.